नमस्कार मित्रांनो, काल आपला एक दिवस गॅप पडला बरं का व्हिडिओला पण आणि भाड्याला पण. पाऊसच एवढा होता काल. काल दिवसभर भिवंडीतच होतो. आता आपण एक लोकल बुकिंग उचललंय बघा, 1300 रुपये, 1200 रुपये. आणि आपल्याला जायचं आहे एअरपोर्टला. एअरपोर्टला जायचं आहे आपल्याला, हैदराबादचं लोडिंग करायला. आज पाऊस नाही बघा, पूर्ण कोरडा आहे. काल लय पाऊस होता. चला जाऊया एअरपोर्ट. तर मित्रांनो, आता मी लोकेशन कन्फर्म केलं बरं का हैदराबादच्या लोडिंग. तर ते एअरपोर्टमध्ये नाही, एअरपोर्टच्या आजूबाजूला कुठं तर आहे, कुठं शोधायचं. तर बरं झालं एअरपोर्टच्या आत, कारण एअरपोर्टमधनं जर बाहेर घेतलं ना गाडी, 4 तास जातात, 4 तास. 2 तास लाईनमध्ये उभा राहा, लाईनमध्ये जायचं आणि आतमध्ये 1-2 तास जायचं. तर बरं झालं एअरपोर्टच्या बाजूलाच कुठेतरी लोकेशन आहे. म्हणजे आपली गाडी लवकरच लवकर आपण निघू शकणार मुंबईत, कारण आज गणपतीच्या मिरवणुका भरपूर असतात. त्यामुळे ट्रॅफिकमध्ये अडकण्याच्या आधी कल्टी मारू आपण मुंबईत. चला, एवढं घेऊन जायचं हैदराबाद. तिकडे एअरपोर्ट. अजून आहेत काय? ठेवा. तर मित्रांनो, आपण पडलोय आता खारघरमधून बाहेर, थोडक्यात मुंबईमधून बाहेरच पडलो आपण. आणि आता येतोय टोल नाका, खारघरचा टोल नाका कसा हुकवायचा ते दाखवतो तुम्हाला. तर आलाय मित्रांनो टोल खारघरचा. या टोलवर फक्त कारला टोल लागत नाही, पिकअप, टेम्पो, ट्रक, बस या गाड्यांना टोल आहे. आपल्या पण गाडीला टोल लागतोय, 90 रुपये टोल आहे. तर आपण 90 रुपये वाचवण्याचा प्रयत्न करू. कसं वाचवतोय बघा. ही जी कारची लेन आहे ना, कारच्या लेनमधनं आपण घालायची गाडी.
आणि अशा प्रकारे आपले 90 रुपये वाचलेले आहेत. चला, पूर्ण एक्सप्रेस हायवेनं जायचं नाही पुण्यापर्यंत, आपल्याला खोपोली मार्गे जायचं आहे. जुन्या रस्त्याने जायचं, आपण नवीन रस्त्यानं जायचं नाही. नवीन रस्त्याचा आपल्याला वावडा आहे. यायला नवीन रस्त्याने गेलं का फाईन लागते 1000 रुपये लेन कटिंगची. 2-3 फाईन माझ्या एक्सप्रेस हायवेचे आहेत 1000-1000 रुपयाचे. त्यामुळं मी एक्सप्रेस हायवेने जादा जात नाही, जुन्याच रोडनं जातो. लेनचं मी गाडी ओव्हरटेक करायला लागलो कॅमेरा आता 2-3 वेळा करतो. मित्रांनो, एक्सप्रेस हायवेला एक सिस्टीम आहे बघा, ड्रायव्हरला झोपलेल्या ड्रायव्हरला जागा करायची. ड्रायव्हर जर झोपला असेल, झोपेत गाडी चालवत असेल आणि झोपेतच असा लेफ्ट लेफ्ट साईडला गेला की आवाज बघा कसा येतो. त्या आवाजाने ड्रायव्हर उठतो. अशी सिस्टीम एक्सप्रेस हायवेला. हे फक्त मी मुंबईच्याच एक्सप्रेस, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे इथंच बघितले, याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठेही नाही. अजून एकदा दाखवू का? कान देऊन ऐकलं, ऐकलं का?
महामंडळ चाललंय मित्रांनो, महामंडळ चाललंय, ST महामंडळ लालपरी.
तर मित्रांनो, आपण आता सध्या आहे पुण्यामध्ये आणि आज गणेश विसर्जन असल्यामुळं पुणे सिटीमध्ये भरपूर ट्रॅफिक आहे. आपण कुठं अडकलो नाही ट्रॅफिकमध्ये, कारण गुगल मॅप अशा रस्त्याने काढायला लागलंय डायरेक्ट उरळी कांचन. आता कसं कसं काढतंय, काय काढतंय बघू. अजून तर कुठे ट्रॅफिकमध्ये अडकलं नाही. मिरवणुका भरपूर चालू आहेत आतमध्ये, लेफ्ट राईट लेफ्ट राईट सारखं चालूच आहे बघा. तर अशा ठिकाणी आलोय, कधीच मी आलो नाही ह्या साईडला. अश्विनी ताई डॅनियल लांडगे सरकार महर्षी मित्र मंडळ येरवडा, येरवड्याला आहे आता आपण सध्या येरवडा. बघू आता इकडून कसं कसं काढते. चला. पहिली मिरवणूक लागली बघा पुण्यातली. मग पुण्यातली नाही, वाघोली रोड आहे, वाघोली रोड. तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 3:30. भयान शांतता. आणि आपण मुंबईतून निघालो होतो 5:30ला. 5:30ला एअरपोर्टवरून निघालो होतो, 3:30 वाजले. 3:30, 6:30, 7:30, 8:30, 9:30, 10 तास, 10 तास लागले आपल्याला एअरपोर्टवरनं घरापर्यंत. मंगळवारी 400 किलोमीटर अंतर यायला. ह्याच्यामध्ये दोन वेळा ह्याला थांबलो होतो आपण CNGला. बरोबर बघा, 3:30 वाजलेत बरोबर. चला जाऊ घरी, गाडी पार्किंग करू आणि जाऊ. तर मित्रांनो, रविवारी रात्री 9 वाजून 58 मिनिटांना ग्रहण चालू झालं होतं बघा. तेच बघायलासाठी आलो होतो बाहेर, पण थोडा टाईम कमी होता, त्यामुळं आम्ही जाऊन झोपलो, कारण लवकर उठायचं होतं सकाळी. तर मित्रांनो, सकाळी 6 वाजताच निघालो बघा. अर्जुनचा फोन यायला लागला त्याचा, मटेरियल अर्जंट आहे, मटेरियल अर्जंट आहे. चहासुद्धा केलं नाही.
काय बघा, मी कलर केला केसांना, दाढी केली, केस वाढवली की बरी दिसते. कटिंग केलं का लगेचच पांढरे होते, त्यामुळे मी कटिंगच करत नाही. तर आता अर्जंट असल्यामुळे जायचं आहे बघा. चहा पण नाही घेतला घरी.
12-1 वाजेपर्यंत
आता रोडला पण कुठे घेऊ शकत नाही, कारण डायरेक्ट आता मंगळवेढ्यात एकदा CNG भरला का आपल्याला कर्नाटक बॉर्डर पास केल्यावरच
2 वाजले पोचायला आता जरा पाऊस तर काय नाही.
तेलंगणामध्ये CNG भरायचं.
मंगळवेढ्यातनं 213 किलोमीटर आलोय बघा. अजून 160 किलोमीटर जायचं आपल्याला. 12 वाजले मित्रांनो. सकाळी 6 वाजता आपण मंगळवेढ्यातनं आलो होतो. बरोबर 12 वाजता रिंग रोड पकडलाय. आता फक्त 20 मिनिट, 20 मिनिटात आपण लोकेशनला पोहोचतोय आपल्या. कुठंच थांबलो नाही, एकाच ठिकाणी CNG भरायला थांबलो. मंगळवेढा पास केल्यानंतर परत एकदा मंगळवेढ्यात भरला आणि परत कर्नाटक पास केल्यावर तरी पण गॅस भरून 125 किलोमीटर आलोय.
लावली बघा खाली करायला. अर्जंट मटेरियल होतं म्हणून त्यांचं.
झाली बघा खाली गाडी. आणि हे बघा, हे आमच्या मुंबईची पूनम ट्रान्सपोर्टची गाडी. मला वाटतं विकलेली गाडी आहे काय की. लास्टचा नंबर खुडला आहे. पूनम ट्रान्सपोर्ट. गाडीचा नंबर काय आहे? TS 12 UC.